पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. धोतऱ्याचं फूल शंभू आवडीचं, धोतऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको त्याला गंध, अक्षदा गुलाल नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचं दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन, साधा भोळा महादेव होई रे पावन.
जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिने, ते श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.